हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर त्याचं नाव आहे Sadhana Vlogs. तर आज आंबरस चपातीचा बेत आहे. तर मी इथं भात घालून घेतला आहे. इथं डाळ शिजायला घाला आणि वरण बनवायला किंवा आमटी बनवेल. तर काय इथं आंब आंबरस बनवायला असले आंबे आणले त्यांनी. आखाड महिना आहे तरी पण आंब्याची बाजार काय अजून उतरलेली नाही आहे. हे पाच आंबे, आम्ही दोन आंबे खाल्ले कापून. आणि याच्यात हे ना हे असं चिकट चिकट चिक असतो ना, चिकच, ते पाणी ओतून भिजायला ठेवते, म्हणजे ते ओलं झालं ना निघल. मुगाची डाळ शिजायला घातली. याच्यात इंद्रायणी तांदूळाचा भात घातलाय थोडासा. तांबड्या चपाती म्हणल्यानंतर भात वरण काही खाणार नाही जास्त, मग थोडासा भात आणि वरण बनवायचं. तर छकुलीला जास्त भात आवडतो. छकुलीला पूर्ण दिवस म्हणले ना तरी भात भातावर राहीन, भातच खायला आवडतो. तर चला पुढे बघू. डाळ शिजली, डाळीतलं पाणी आटलंय तर थोडंसं ओतते. भात पण शिजला, उतरून ठेवलाय. वरणाला फोडणी द्यायची. तर मी तिथं कढीपत्ता लावलेला आहे, कढीपत्ता आणायला चालले आणि तुम्हाला पण दाखवते कढीपत्ता. एक वर्ष झाले त्या कढीपत्त्याच्या झाडाला, मोठं झाले, माझ्या एवढं झालं एक वर्षात कढीपत्ता. छकुलीचं ऋषीचं चाललंय. छकुली साडी नेसली, साडीची लय हौस आहे छकुलीला. कपडे बदला की काय ते ठेवून दे जा, पळ ऋषी ठेवून दे. अभ्यास करा, कपडे बदलले ना अभ्यास कर. मी कढी कढीपत्ता घेऊन येते पळत पळत. हे पहा कढीपत्त्याचं झाड मस्तपैकी फ्रेश कढीपत्ता.
कसलं आभाळ आले, ढग खालती चालले, कुत्रा. कढीपत्ता धुवून घेतलाय. इथे चार आंबे मग असे पाण्यात भिजाय घातले होते, मस्त भिजलेत. हे निघा ना, हे पण काढून घ्यायचं. आंबा आहेत ना, असं केलं ना मस्त रस गळतो खाली. आम्ही आंबरस असंच करतो, काप करून ते असं काप करायचे ते नाही करत. पहिल्यापासून मी तर असंच आंबरस करते. रुपचाई इथं माझा आंबरस बनवायचं चाललंय. हळू छकुली भांडी घासते, तिला म्हणलं थोडीशी तेवढी भांडी घास, ती पण मला मदत करते. तर चला, आंबे काही गोडीला एवढं जास्त गोड नव्हते, तर मग त्यात जरा साखर टाकते. मिक्सरमध्ये काय फिरवलं नाही, आम्हाला असंच आंबरस आवडतो, असंच आंबरस आवडतो. आंबरस तयार झाला. आंबे आंबे काय एवढे गोड नव्हते, त्यात साखर टाकून घेतली. आंबरस कोणाला चपातीसोबत आवडतो, पुरणाच्या पोळीसोबत आवडतो, तर मला पुरणा पो पुरणपोळीसोबतही आणि चपातीसोबतही आवडतो. कोणाला प्यायला आवडतो, तर मला चपातीसोबत खायला सर्वात जास्त आवडतो. तर मग मी इथं चपात्या बनवल्या होत्या. आणि छोकले मच्छर किती आहे ग? रोज एवढं मच्छर मारतात, रोज बाहेरून येत्यात, रोज मच्छर येतो का? एवढं मच्छर आहे. ते मच्छरची मॉर्टिन लावलं ना, दरवाजा बंद करून घेतला की एवढं मच्छर मारतात रोज. नाहीतर मग ते जर नसलं ना.
या जेवायला. ऋषी, तू पण चल जेवायला.
व्हिडिओ कसा वाटतोय, आवडतोय ना? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.